शिक्षण क्षेत्रात विविध पद्धतीचे प्रयोग ए आयच्या माध्यमातून होत आहेत. विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देण्यासाठी प्रयत्न होत आहेत. अमेरिकेतील शिक्षक जिल्ह्यातील मुलांना शिक्षण देऊ शकतो अशी यंत्रणा उपलब्ध आहे. विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त दर्जेदार शिक्षण देण्याचे विविध मार्ग ए आयच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. जिल्हा राज्य पातळीवर आम्ही याचा अभ्यास करतोय. विक्रांत सावंत त्यांच्यासारखे सहकारी मोठ्या पदावर येत असल्यानं निश्चितच सिंधुदुर्गच्या भविष्यात मोठ्या प्रमाणात शिक्षण क्षेत्रात ए आयचा वापर होईल असा विश्वास पालकमंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केला आहे.
शिक्षण क्षेत्रामध्ये पण आज जगभरामध्ये विविध पद्धतीचे प्रयोग आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून होत आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण कसं देता येईल यासाठी विविध टेक्नॉलॉजी वापरली जात आहे. उदाहरण, अमेरिकेचा शिक्षक बसून तुमच्या सावंतवाडीमध्ये विद्यार्थ्यांना शिक्षण देऊ शकतो, अशा दृष्टिकोनातून पण आज टेक्नॉलॉजी उपलब्ध आहे. विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त प्रॅक्टिकल शिक्षण देण्याच्या दृष्टिकोनातून विविध मार्ग ए आयच्या माध्यमातून आहेत. या सगळ्याचा अभ्यास आज राज्य सरकार म्हणून आम्ही करतोय, आज जिल्हा पातळीवर होत आहे आणि आज विक्रांत सावंतजींसारखे एक तरुण जेव्हा सहकारी एवढ्या मोठ्या संस्थेवर जेव्हा येऊन बसतात तर मला विश्वास आहे सिंधुदुर्गच्या भविष्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शाळेंमध्ये आणि शिक्षकां शिक्षणा क्षेत्रामध्ये ए आयचा वापर निश्चित पद्धतीने होईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.